Hello everyone and welcome to Kalpataru Pattern Pusad. All India Sainik स्कूलचे आपण सिरीज पाहत होतो, त्यामध्ये आपण दोन हजार पंचवीस ते चोवीस पर्यंतचे आत्तापर्यंत सॉल्व्ह केलेले आहेत जनरल सायन्सचे क्वेश्चन. आजच्या सेशनमध्ये आपण दोन हजार एकवीस या वर्षीचा जनरल सायन्सचा पेपर पाहणार आहोत. तर पहा, सर्वात पहिला प्रश्न, the larva of frog changes its form by a sudden and drastic process called. पहा, ड्रास्टिक आणि सडन प्रोसेस आहे ही. याचा आपण कितीतरी वेळा पाहिलेला आहे क्वेश्चन. पहा, मेटामॉर्फोसिसचा तुम्हाला बघितल्या बघितल्या हे आठवत असेल की लार्वा फ्रॉगचा, फ्रॉग आणि बटरफ्लाय हे दोन एक्झाम्पल सांगितलेले होते मेटामॉर्फोसिसचे. तर ह्या चार ऑप्शनपैकी सगळ्यात करेक्ट ऑप्शन काय असणार आहे आपलं? मेटामॉर्फोसिस. ही जी मेटामॉर्फोसिस प्रोसेस आहे ह्यासाठी मी सांगितलं होतं, पहा, फ्रॉग जो आहे तो एक्सटर्नल फर्टिलायझेशन करतो. एक्सटर्नल फर्टिलायझेशन म्हणजे काय, तर जे फ्रॉग आहे त्याची जी फिमेल आहे ती पाण्यामध्ये तिचे अंडे टाकते आणि त्या अंड्यावर मग जो मेल फ्रॉग आहे तो येऊन स्पर्म टाकतो आणि तिथे त्या फ्रॉगच्या बॉडीच्या बाहेर फर्टिलायझेशन होतं. म्हणजेच काय, हे एक्सटर्नल फर्टिलायझेशन आहे. मग इथे त्याचे एम्ब्रियो बनतात, त्याच्यापासून then larva, आणि हे जो लार्वा आहे फ्रॉगचा लार्वा, त्याला आपण नाव दिलं होतं टॅडपोल. आणि ह्या टॅडपोल लार्वा then त्याच्यामध्ये चेंजेस येऊन चेंजेस येऊन मग याची जी टेल आहे, टेल कशासाठी असते त्या लार्वामध्ये की त्याला स्विमिंगसाठी इझी जावं म्हणून, ही टेल नंतर श्रिंक व्हायला लागते आणि थोडीशी याची बॉडी अशी राऊंडेड होते त्या फ्रॉगची. आणि नंतर याला इंटरनल गिल्स सुद्धा असतं, हे गिल्स सुद्धा प्रेझेंट असतात या फ्रॉगमध्ये, जे की त्याला रेस्पिरेशनसाठी हेल्प करतात पाण्यामध्ये असताना. ते नंतर निघून जातात. हे सगळं जे आहे टॅडपोल, हे सगळं मेटा हे जे होत आहे टॅडपोल लार्वाची डेव्हलपमेंट ही जी आहे तिला आपण म्हणलं होतं मेटामॉर्फोसिस. आणि ह्या मेटामॉर्फोसिससाठी कोणता हार्मोन रिस्पॉन्सिबल असतो हा एक क्वेश्चन आला होता प्रिव्हियस इयरमध्ये. तर तो हार्मोन कोणता होता? थायरॉक्झिन. थायरॉक्झिन हार्मोन होता. तसेच इथे अजून एक घटक इम्पॉर्टंट असतो, तो असतो आयोडीन. आणि ह्या मेटामॉर्फोसिससाठी कंप्लीट व्हायला ही डेव्हलपमेंट किती वीक्स लागतात, तर असा क्वेश्चन आला तेव्हा याचा आन्सर असेल फोर्टीन वीक्स. फोर्टीन वीक्स एवढा टाइम पिरियड लागतो ही सगळी डेव्हलपमेंट व्हायला. तर ह्याचं आन्सर होतं मेटामॉर्फोसिस. तरी बाकीचे तीन पाहून घेऊ. एम्ब्रिओजेनेसिस, जेनेसिस जिथं पण येईल त्याचा अर्थ असतो उत्पत्ती होणे, एम्ब्रिओची, एम्ब्रिओ निर्माण होणे. तर इथे एम्ब्रिओचं फॉर्मेशन होत आहे का? नाही, एम्ब्रिओचं फॉर्मेशन नाही ना की डेव्हलपमेंट नाही. मग हे करेक्ट असणार आहे का? अजिबात नाही. Then hatching, hatching म्हणजे काय? अंड्यामधून बाहेर येणं. इथे अंड्यामधून बाहेर येण्याची प्रोसेस नाही आहे, so this is incorrect. Then layering, layering काय? प्लांट्समधलं एक असेक्शुअल रिप्रोडक्शनचं टाईप आहे, तर हे आपण इथे नाही आहे.
So correct answer option D. Next question. Cloning is similar to which of the following modes of reproduction? Cloning हा कोणत्या मोड ऑफ रिप्रोडक्शन आहे पहा. Sexual reproduction, cyst formation, asexual reproduction, both A and C. यापैकी आपल्याला ओळखायचं सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये मेल आणि फिमेल गॅमेटचं फ्युजन होणं आवश्यक असतं, पण इथे क्लोनिंग होत आहे, इथे फ्युजन होत नाही मेल अँड फिमेल, त्यामुळे हा सेक्शुअल रिप्रोडक्शन नसणार आहे. Then cyst formation जे की अमिबामध्ये होतं, एक सिस्ट डेव्हलप होते, इथे नाही होत क्लोनिंगमध्ये. सो असेक्शुअल रिप्रोडक्शन करेक्ट, क्लोनिंगमध्ये असेक्शुअल रिप्रोडक्शन होतं. सो करेक्ट आन्सर असणार आहे आपलं option C. Then next question, which of the following correctly represents the value for the normal atmospheric pressure? Normal atmospheric प्रेशरची value काय असते? तर ह्याचं आन्सर आपल्याला पाठच करायचं होतं. पहा, ही आहे one zero one three two five pascal ही असणार आहे नॉर्मल ॲटमॉस्फेरिक प्रेशरची व्हॅल्यू. कधी कधी हे पास्कलच्या ऐवजी किलो पास्कल, इथं पहा इथं युनिट दिलेलं आहे किलो पास्कल, तर काय करायचं, इथे तीन डिजिटच्या अगोदर इथे डॉट लावायचा, म्हणजेच काय one zero one point three two five kilo pascals, म्हणजेच होतील one zero one three two five pascals. हे असणार आहे ॲटमॉस्फेरिक प्रेशरचं. ठीक आहे. आणि ह्यासाठी जे यूज करतात इन्स्ट्रुमेंट त्याला म्हणतात बॅरोमीटर. प्रेशर मेजरिंग इन्स्ट्रुमेंट काय असतं तर त्याला म्हणतात barometer. Then next question, loudness of sound is proportional to. आपण कालच्याच पेपरमध्ये क्वेश्चन पाहिला होता, साऊंडचा जो लाऊडनेस आहे तो डिपेंड करतो स्क्वेअर ऑफ the अँप्लिट्यूडवर. कसा? कारण की ही अशी वेव असते पहा, वेव, तर ह्या वेवमध्ये जो अँप्लिट्यूड म्हणजे काय, मीन पासून ते एक्स्ट्रीम पर्यंतचं डिस्टन्स, त्याला म्हणतो अँप्लिट्यूड. आणि जेवढा अँप्लिट्यूड असा मोठा असेल तेवढा काय असेल, एनर्जी जास्त, म्हणजेच तेवढा साऊंड जास्त, म्हणजेच ही लाऊडनेस डिपेंड करत असते स्क्वेअर ऑफ अँप्लिट्यूडवर. तर करेक्ट ऑप्शन आपलं ए असेल, फक्त अँप्लिट्यूडला नाही. Then square of frequency, frequency जी आहे ना ती पीच, फ्रिक्वेन्सी पीचला अफेक्ट करत असते, ठीक आहे, पण लाऊडनेससाठी गरज आहे amplitude. So correct A. Next question, a man stands ten meter in front of a large plane mirror.
एक लार्ज प्लेन मिरर आहे आणि एक व्यक्ती थांबलेला आहे इथे दहा मीटर अंतरावर प्लेन मिरर पासून. पहा, प्लेन मिरर जो इमेज बनवतो ना ती सेम साईडला असते की याच्या अपोजिट साईडला मिररच्या? तर इकडे अपोजिट साईडला. जेव्हा तो दहा मीटरवर थांबलेला आहे तर त्याची इमेज पण कुठे बनेल? इकडे दहा मीटरवर, तेवढ्या साईडची असणार आहे. Then next पुढं, how far must he walk before he is five meter away from his image? तो त्याच्या इमेज पासून पाच मीटर अंतरावर असणार आहे. इथं नीट पहा काय म्हणलंय, पाच meter away from his image. त्याची जी इमेज बनणार आहे त्या इमेज पासून त्या व्यक्तीचं डिस्टन्स जे आहे ते पाच मीटर आहे. त्याचं मिरर पासून म्हणलंय इमेज पर्सन पासून पाच मीटर अंतरावर आहे, म्हणजेच काय, मिरर पासून या इमेजचं डिस्टन्स किती असणार आहे, टू पॉईंट फाय मीटर. तसेच ह्या मिरर पासून ह्या पर्सनचं पण डिस्टन्स किती पाहिजे असणार आहे आपल्याला, टू पॉईंट फाय मीटर. आपल्याला क्वेश्चन मध्ये काय विचारलंय, how far must he walk before, म्हणजे हा व्यक्ती पुढे किती चालायला पाहिजे तेव्हा हे अशी कंडिशन येईल. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, दहा पासून हो इथपर्यंत दोन पॉईंट पाच मीटर कमी करावं लागेल. म्हणजेच काय, आपण दहा मीटर मधून टू पॉईंट फाय मायनस करू मीटर, मग किती उरतील, सेवन पॉईंट फाय मीटर. म्हणजे ह्या व्यक्तीला सेवन पॉईंट फाय मीटर एवढं चालावं लागेल तेव्हा तो इथे पोहोचेल आणि त्याची इमेज आणि त्या पर्सनमध्ये पाच मीटरचं अंतर असेल. तर करेक्ट ऑप्शन काय असेल आपण, option B seven point five meter. Next question, which of the following metals is used in electroplating to make metal objects appear shining on car surface? <coughs> जे कार सरफेसेस आहेत ते शाईन करण्यासाठी आपण कोणतं मेटल यूज करतो? तर ह्या ऑप्शन पैकी आपल्याला शोधायचं आहे तेच आयर्न, कॉपर, क्रोमियम आणि ॲल्युमिनियम. आयर्न, आयर्न जर डस्टच्या कॉन्टॅक्टमध्ये आला तर तो इझिली परत शाईन नाही करू शकत, तो डस्टच्या कॉन्टॅक्टमध्ये आला तर त्याची रस्टिंग होते, म्हणून हे ऑप्शन असेल चुकीचं. कॉपर पण नाही यूज करत. Then chromium, क्रोमियमला आपण यूज करतो शायनिंगसाठी, तर करेक्ट ऑप्शन असेल क्रोमियम. ॲल्युमिनियम पण नाही यूज करत. ठीक आहे. Next question, What are the two gases mainly responsible for acid rain? Acid रेनसाठी कोणते गॅसेस रिस्पॉन्सिबल असतात? तर याचं करेक्ट आन्सर असेल आपल्याला sulphur dioxide and nitrogen dioxide. हे खूपदा शिकवलेलं असतं ॲसिड रेन शिकवताना. Sulphur dioxide and nitrogen dioxide responsible असतात ॲसिड रेनसाठी. Next question. A set of terms pertaining to reproduction are given below. Choose the set that has an incorrect combination. इथे तुम्हाला पाहायचं आहे इनकरेक्ट, चुकीचं कॉम्बिनेशन ओळखायचं आहे. <coughs> इथे तुम्हाला काही गोष्टी दिलेल्या आहेत जे की मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमच्या रिलेटेड असतील किंवा फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमच्या रिलेटेड असतील. तर पहिलं ऑप्शन पहा, sperm, testis, sperm duct, penis. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमच्या रिलेटेड आहेत. Then <coughs> menstruation, egg, oviduct, uterus या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमच्या रिलेटेड आहेत. इथे sperm, oviduct, egg, uterus, oviduct, egg, uterus ह्या तर आहेत फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमच्या, बट स्पर्म जो आहे तो मेलचा आहे. सो हा थोडासा इनकरेक्ट वाटतोय सेट. सो करेक्ट ऑप्शन असेल आपलं सी. Then पाहू last, ovulation, egg, oviduct, uterus ह्या असतील फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमच्या रिलेटेड. करेक्ट असेल आपलं C. Next, the process of zinc lamination coating on iron. झिंकचं lamination coating द्यायची आपल्याला आयरनवर, तर ह्या प्रोसेसला काय म्हणतात? तर ऑप्शन्स आहेत ionization, electrolysis, galvanization, none of this. तर काय वाटतं याचं आन्सर? तर आयोनायझेशन. आयोनायझेशन म्हणजे काय? एखादा एखादा एलिमेंट स्वतः एखादा एलिमेंट असो किंवा मग एखादा एलिमेंट आहे तो स्वतःमध्ये इलेक्ट्रॉन घेतो किंवा स्वतःपासून इलेक्ट्रॉन देतो आणि त्यामुळे त्याच्यावर काहीतरी चार्ज निर्माण होतो, त्यामुळे त्या प्रोसेसनुसार आयॉन्स बनतात, कॅटायन आणि ॲनायन. तर हे आयन निर्माण होण्याची जी प्रक्रिया आहे त्याला आपण म्हणतो आयोनायझेशन. तर इथे आयॉन्स निर्माण होण्याबद्दल काही बोलताय का क्वेश्चनमध्ये? तर नाही, मग हे आन्सर चुकीचं असेल. इलेक्ट्रोलायसिस, इलेक्ट्रोलायसिस तर खूपदा पहिले हे वाटतंय का इलेक्ट्रोलायसिसचं काही नसणारच आहे. इलेक्ट्रोलायसिस असतं इलेक्ट्रोप्लेटिंगमध्ये यूज होतो त्याचा, किंवा मग जे मेटल्स आहेत त्याची मेटल रिफायनिंग करण्यासाठी ओर पासून मेटलला, प्युअर मेटलला सेपरेट करण्यासाठी इलेक्ट्रोलायसिस यूज करतात. तर इथे तसं नाही आहे, प्रोसेस झिंक लॅमिनेशनची आहे, तर ते लॅमिनेशनचे जे आहे त्यासाठी करेक्ट ऑप्शन असेल आपलं galvanization, option C. Next question.
Conditions for good electroplating. Electroplating हे इलेक्ट्रोलायसिसद्वारे केलं जातं आणि ह्यासाठी कोणत्या कंडिशन्स आपल्याला पाहिजेत? तर इलेक्ट्रोलायसिसची प्रोसेस आठवली तर तिथे काय काय चांगले असतं पहा. हाय करंट डेन्सिटी असली तर इलेक्ट्रोलायसिससाठी गुड असतं. Then low टेम्परेचरला पण इलेक्ट्रोप्लेटिंग होते. Then high concentration of metal in electrolyte, मेटलचं जर कॉन्सन्ट्रेशन जास्त असेल इलेक्ट्रोलाइटमध्ये ती सुद्धा चांगली कंडिशन आहे. तर ह्या तिन्ही कंडिशन फेवरेबल आहेत इलेक्ट्रोप्लेटिंगसाठी. तर करेक्ट आन्सर असेल आपलं option D, all of the above. Next question, electroplating is the application of. Electroplating कशाचं ॲप्लिकेशन आहे? इलेक्ट्रोलायसिसचं. करेक्ट ऑप्शन असेल B. Next, an earthquake measuring six on the Richter scale is more powerful than another magnitude four. जो सिक्स मॅग्निट्यूडचा अर्थक्वेक आहे तो जास्त जास्त पॉवरफुल आहे ॲज कम्पेअर टू ज्याचं मॅग्निट्यूड फोर आहे. तर ह्या रिक्टर स्केल्सवर जे मॅग्निट्यूड आहेत ना त्या गोष्टी कसं डिफर करते पहा. जर रिक्टर स्केलवरचा जर मॅग्निट्यूड एकने वाढला तर त्याची इंटेन्सिटी जी असते ती टेनच्या पॉवरमध्ये वाढत असते. जर आपण इथं फोर वरून सिक्स वर गेलोय म्हणजे मॅग्निट्यूड कितीने वाढलाय? दोनने वाढलाय. मग आपल्याला हे जे पॉवरफुल आहे ते इंटेन्सिटी कितीने वाढवावी लागेल? Ten to the power two. Ten to the power two म्हणजेच किती होतील? Ten to the power two होतील, हंड्रेड टाइम्स जास्त इंटेन्सिटी असेल. तर याचं करेक्ट ऑप्शन काय असेल? ऑप्शन बी. इथे मॅग्निट्यूड दोन न वाढलाय, चार ते सहा मध्ये कितीचा डिफरन्स होता? दोनचा, म्हणून आपण इथे दहाचा पॉवर किती घेतला? दोन. आलं लक्षात? Next question, Rabi crops are. Rabi crops कोणते असतात? जे की आपण हिवाळ्यामध्ये लावतो आणि ते हार्वेस्ट होतात हिवाळा संपता संपता म्हणजे समरच्या सुरुवातीला. तर याचं करेक्ट ऑप्शन आपल्याला पहिलंच दिसते पहा, sown in winter and harvested in summer. A. Then the process of conversion of sugar into alcohol. शुगरचं conversion अल्कोहोलमध्ये करायचं, या प्रोसेसला काय म्हणतो? Fermentation, option C. Next, identify the correctly matched pair from the following. या पेअरपैकी करेक्ट कोणती आहे ते पाहायचे. सुंदरबनला रायनो म्हणतात. सुंदरबन जो आहे तिथे रायनो आहेत म्हणे, नाही, सुंदरबन जे आहे ते आहे वेस्ट बंगालमध्ये आणि ते फेमस आहे वेस्ट बंगालमध्ये आहे, लक्षात ठेवा सुंदरबन. आणि बेंगालचं काय फेमस आहे? बेंगाल टायगर.
तर हे असेल का करेक्ट? नाही. Then Ranthambore मध्ये लॉयन नाही. रणथंबोर जे आहे ते आहे राजस्थानला आणि तिथे फेमस आहे, तिथला सुद्धा टायगर फेमस आहे. Then Gir, Gir जे आहे ते लक्षात ठेवा, जी जी पासून स्टार्ट होतं गुजरात आणि इथे रणथंबोरचं आर, आर पासून स्टार्ट होणार आहे राजस्थान असं. आणि नंतर गिरच्या तिथेच लॉयन फेमस आहे, म्हणजे हे करेक्ट असेल, ऑप्शन सी आपलं करेक्ट आहे. Then Kaziranga, Kaziranga जे आहे ते आसामला आहे. ठीक आहे, इथे सी टर्टल नाहीये फेमस, सो करेक्ट ऑप्शन आपला असेल C. Then water harvesting means, water harvesting म्हणजे काय असतं? जे पावसाचं पाणी पडतं ना त्याला जमा करण्यासाठी ही वॉटर हार्वेस्टिंग प्रोसेस केली जाते. जे रेन वॉटर आहे त्याचं स्टोरेज केलं जातं टँक्समध्ये, जे छतावरून पडणारं पाणी आहे, बाकी जिथे पण आपण पाणी साठवू शकू असे असे टँक लावले जातात त्या ठिकाणी आणि जे पावसाचं पाणी स्टोअर केलं जातं. तर याचं करेक्ट ऑप्शन असेल collection of rain water in storage tank, option C. Next question, a person suffering from dash should always cover his mouth and nose with a handkerchief while sneezing. Sneezing म्हणजे काय? शिंका येणं. शिंका कोणत्या याच्यामध्ये येतात इथे? कॉमन कोल्ड, कॅन्सर, अस्थमा आणि मलेरिया यापैकी शिंका येतात जेव्हा सर्दी होते. सर्दीसाठी काय आहे? कॉमन कोल्ड, म्हणजे आपलं करेक्ट ऑप्शन काय असणार आहे? ए. ठीक आहे, त्या त्यानुसार तो डिसीज स्प्रेड होऊ नये म्हणून आपण सर्दी झाल्यावर नाकावर रुमाल लावून शिंकलं पाहिजे. हे आहे याचा answer. Next, which of these traps air the most? या चार पैकी कोणतं जे आहे ते एअर ट्रॅप जास्त करतं? नायलॉन, कॉटन, वूल, पॉलिस्टर यापैकी. आपण हिवाळ्यामध्ये कोणते कपडे घालायला सांगतो? उलनचे कपडे, जे हीट जास्त ट्रॅप करतात. मग इथे करेक्ट जास्त हीट ट्रॅप करणारं कोणतं आहे? Wool. So correct option is C. आणि जे सिंथेटिक असतात, जे मॅनमेड आर्टिफिशियल असतात, ते तेवढी जास्त हीट नाही नाही ट्रॅप करू शकत. जे ऊल आहे ते ते जे आहे ते ॲनिमल सोर्सपासून भेटतं, ते हीट जास्त ट्रॅप करतं. So correct option wool. Which non metal is highly reactive and used in making matchsticks? काड्याच्या डब्बेच्या वरचं जे असतं ना ते बनवण्यासाठी कोणतं यूज केलं जातं मेटल यापैकी विचारलं आहे. तर त्यापैकी सगळ्यात जास्त you reactive जो असणार आहे तो असणार आहे फॉस्फरस. सो काड्याच्या याच्यामध्ये यूज केला जातो phosphorus. Next question, What is the product formed when a metal reacts with water? एखादा मेटल जेव्हा ऑक्सिजन सोबत रिॲक्ट करतो तेव्हा तो बनवतो ऑक्साईड, परंतु आपल्याला इथे विचारलेलं आहे वॉटर सोबत, तर वॉटर सोबत बनवल्यावर तो बनवणार आहे हायड्रॉक्साईड. तर करेक्ट ऑप्शन असेल ऑप्शन बी. साल्ट आणि ऍसिड तर बनणारच नाहीये. ठीक आहे, next question, which of the following pairs of organelles does not contain D N A? यापैकी कोणत्या पेअरमध्ये डी एन ए नसतात म्हणे? मायटोकॉन्ड्रिया, लायझोझोम. मायटोकॉन्ड्रियामध्ये असतो पण लायझोझोममध्ये नसतो. क्लोरोप्लास्ट, व्हॅक्युल्स, क्लोरोप्लास्टमध्ये जरी असला तरी व्हॅक्युल्समध्ये नसणार आहे. लायझोझोम्स आणि व्हॅक्युल्स दोन्हीमध्ये सुद्धा डी एन ए नसतो. सो करेक्ट ऑप्शन असणार आहे आपला option C. Nuclear envelope, nucleus आहे तिथेच तर असणारच आहे आणि मायटोकॉन्ड्रियामध्ये पण असतो. ठीक आहे, next question, which of the following features helps in the distinguishing a plant cell from animal cell? Plant cell आणि ॲनिमल सेल दोन्हीला डिफर करणारं कोणतं स्ट्रक्चर आहे? प्लांट आणि ॲनिमल सेल जे दोन्हीपैकी एकाच सेलमध्ये प्रेझेंट असलं पाहिजे. तर पहा, पहिला ऑप्शन सेल वॉल, सेल वॉलच आहे. सेल वॉल फक्त आणि फक्त प्लांट सेलमध्ये असते, ती ॲनिमल सेलमध्ये असते का सेल वॉल? नाही. मग याचं करेक्ट ऑप्शन असणार आहे सेल वॉल. जर सेल वॉल प्रेझेंट असेल तर आपण म्हणतो की ती प्लांट सेल आहे. सेल मेम्ब्रेन, मायटोकॉन्ड्रिया, न्यूक्लियस हे दोन्हीमध्ये पण असतात, सो नसणार आहे answer. Then naphthalene balls used to repel moths and insects are derived from. Naphthalene balls जे की यूज केले जातात मॉथ्स आणि इन्सेक्ट्सला <coughs> पासून प्रिव्हेंट होण्यासाठी, तर हे कशापासून बनवले जातात? तर याचं करेक्ट ऑप्शन असणार आहे कोल टार पासून. ठीक आहे, next question, the slow process of conversion of dead vegetation into coal is called. इथे व्यवस्थित लक्ष द्या पहा. डिकम्पोजिशन, डिकम्पोजिशन म्हणजे काय? जे कॉम्प्लेक्स सबस्टन्सेस आहेत त्यांचं ब्रेकडाऊन करणं सिम्पल सबस्टन्सेसमध्ये, हे डिकम्पोजिशन असतं, तर हे नसणार आहे. Then evolution, evolution म्हणजे काय? हेरिडिटरी कॅरेक्टर्समध्ये जनरेशन टू जनरेशन चेंज आणणं, त्याच्यामध्ये इम्प्रूव्ह इव्हॉल्व होणं, तर हे पण असणार आहे. इथे असणार आहे कार्बोनिफिकेशन आणि कार्बनायझेशन, ह्या दोन्ही गोष्टींना थोड्याफार सेम वाटतात पहा, आणि आहेत पण सेम. कार्बोनिफिकेशन म्हणजे काय की जे की नॅचरली होतं. कार्बोनिफिकेशन आणि कार्बोनायझेशन दोन्हीमध्ये पण काय केलं जातं, जे प्लांट मॅटर आहे त्याचं कन्व्हर्जन कार कार्बन रिच सबस्टन्सेसमध्ये, कार्बन रिच सबस्टन्सेस म्हणजे काय, कोल, कोक अशा सबस्टन्सेसमध्ये केलं जातं. परंतु जी कार्बोनिफिकेशन आहे ही एक नॅचरल प्रोसेस आहे.
आणि जी कार्बोनायझेशन आहे ती केली जाते लॅबमध्ये आणि लॅबमध्ये करून जाऊन ती खूप फास्ट असते. परंतु naturally under natural condition, natural heat, natural pressure, natural anaerobic conditions, ह्या सगळ्या कंडिशन्समध्ये ही जी प्रोसेस केली जाते ही एक्स्ट्रीमली स्लो प्रोसेस असते. आपल्याला क्वेश्चनमध्ये फक्त आणि फक्त एका शब्दावरून ओळखायला आहे पहा answer, the slow process. Slow process म्हणलंय, ह्या दोन्हीपैकी मग आपण काय आन्सर करणार स्लो म्हणल्यावर? इथे एक्स्ट्रीमली स्लो नॅचरल असणारं कार्बोनिफिकेशन हे असणार आहे आपलं करेक्ट असणं आन्सर ऑप्शन सी. कार्बनायझेशन नाही, कारण की ती लॅबमध्ये केली जाते आणि रॅपिड असते. दोन्हीमध्ये पण प्लांट मॅटरचं कन्व्हर्जन कार्बन रिच सबस्टन्सेस जसं की कोलमध्ये केलं जातं, पण स्लो असणारी आहे carbonification. Then which among the following is a petroleum product which can be used for metalling of roads? J roads आहेत त्यांचं मेटलिंग व्यवस्थित बनण्यासाठी आपण ह्या चारपैकी कोणता पदार्थ वापरतो? कोक, बिटुमन, कोलटार आणि कोल. कोक आणि कोल हे तर आपण यूज नाही करू शकत, ठीक आहे. कोलटार आणि बिटुमन ह्यामध्ये स्टुडंट्सला कन्फ्युजन होऊ शकतं. तर सध्याच्या कंडिशनला पाहिलं तर बिटुमन हा आपण वापरतो, मग याचं करेक्ट आन्सर असणार आहे बिटुमन, कारण की बिटुमन जो आहे तो गमसारखा ॲक्ट करतो आणि जे बाइंडिंग आहे ती चांगली करतो आणि ड्युरेबल जास्त काळासाठी टिकवतो रोड, म्हणून सध्या बिटुमन यूज करतो. परंतु तुम्हाला कुठे कुठे कोलतार दिलेला असेल, कारण की कोलतार यूज करत होतो आपण पूर्वीच्या काळी, खूप दिवसा पहिले आपण कोलटारचा पण यूज करायचो या गोष्टीसाठी, पण सध्याच्या परिस्थितीला बिटुमन यूज करतो, म्हणून याचं करेक्ट आन्सर आपण करूया बिटुमन. ठीक आहे, वेळ बदलत असते, गोष्टी बदलत असतात, म्हणून तुमच्यासाठी आजचा एक छोटासा थॉट आहे पहा वेळेबद्दल. वेळेचं व्यवस्थित नियोजन करा, कारण की श्रीकृष्णांनी सुद्धा सांगितलं होतं परिस्थिती कशी असो वेळ बदलत असते, चांगली असो की वाईट असो, त्यामुळे वेळेवर निर्णय घ्या, टेक ॲक्शन. आणि यासोबत आजचं एक लेक्चर इथेच संपूया. Thank you so much for watching this.